नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा जुनी पेन्शन संदर्भातील आहे. चला तर आता आपण सविस्तर व्हिडिओ बघूयात. जिल्हा परिषद व इतर प्राधिकरणांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार नाही, अशी खळबळजनक माहिती वित्त विभागाच्या उपसचिव मनीषा कामटे यांनी दिलेली आहे. त्यांनी या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सुरू झालेल्या पदभरती प्रक्रियेतून निवडण्यात आलेल्या पण 1 नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर नियुक्तीपत्र मिळालेल्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय वित्त विभागाने फेब्रुवारी मार्च 2024 रोजी हा जारी केला आहे. यापैकी इच्छुक अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांना ही योजना लागू करण्यासाठी 6 महिन्यामध्ये पर्याय सादर करायचा आहे. हा पर्याय न देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू ठेवली जाणार आहे. परंतु हा कल्याणकारी निर्णय जिल्हा परिषद व इतर प्राधिकरणांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू नसेल, असे वित्त विभागाने स्पष्ट केले आहे. यापूर्वी 1 नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सरसकट नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली होती. वित्त विभागाने यासंदर्भात 31 ऑक्टोबर 2005 रोजी हा निर्णय जारी केला होता. त्यात नवीन निर्णयामुळे सुधारणा झालेली आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सुरू झालेल्या पदभरती प्रक्रियेतून निवडण्यात आलेल्या पण 1 नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर नियुक्तीपत्र मिळालेल्या टोनसेवर जिल्हा परिषद व नगर परिषद कर्मचाऱ्यांनी जुन्या निवृत्तीवेतनाचा लाभ मिळण्याकरिता उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. दरम्यान वित्त विभागाद्वारे संबंधित निर्णय जारी करण्यात आल्यामुळे गेल्या 5 फेब्रुवारी रोजी न्यायालयाने हा निर्णय याचिकाकर्त्यांना लागू होतो का अशी विचारणा केली होती. परिणामी वित्त विभागाने हे प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. त्यातील खळबळजनक खुलाशामुळे इतर अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. या प्रकरणावर न्यायालयात येत्या मंगळवारी पुढील सुनावणी होणार आहे. त्याकडे पीडित अधिकारी कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ ॲडव्होकेट प्रदीप क्षीरसागर हे बाजू मांडत आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.